शब्द शब्द नेहमी अगदी फुलासारखे असावेत, सुगंध देणारे, ते काट्यासारखे टोचणारे कधीच नसावेत. पहा, काही माणसांना सवय असते ना टोचून बोलणं, सवय असते. शब्दांचा वापर कशासाठी असतो, शब्द का वापरायचे असतात, कोणते शब्द कधी वापरायचे असतात, हे माणसाला उमगणं गरजेचं आहे. शब्द म्हणजे एक आदानप्रदान असते विचारांची. आपण शब्दांच्या माध्यमातून करतो. आपण शब्दांचा वापर कसा करतो यावर शब्दाचं मूल्य अवलंबून असतं. <coughs> आपण जर शब्दांचा वापर योग्य केलात तर शब्दांचं मूल्य वाढतं आणि शब्दांचा वापर जर अयोग्य केलात तर तुमच्या शब्दांचं मोल जे असतं ना ते कमी होत असतं. मग शब्दांचा वापर योग्य तो विचारांची आदानप्रदान करण्यासाठी, एखाद्याला समजून घेण्यासाठी, एखाद्याला सहानुभूती देण्यासाठी शब्दांचा वापर करणं महत्त्वाचं आहे. नाहीतर पहा, आपण पाहतो काही माणसं असतात शब्दांचा वापर, शब्द म्हणजे केवळ त्यांना असं वाटतं की दुसऱ्यांना टोमणे देणं, याचाच लोकं काही जण वापर करतात केवळ टोमणे देण्यासाठी. तर तसं न करता शब्दांचा योग्य वापर करणं गरजेचं आहे. इथं एक उदाहरण घ्या. जर एखादा शिक्षक जो असतो तो विद्यार्थ्याला किती समजावून सांगतो, किती छान पद्धतीनं समजावतो, किती त्याला समजून घेतो, हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचे बोल कसे आहेत यावरच तो जो विद्यार्थी आहे ना तो घडत असतो. नाहीतर विद्यार्थ्याला जर तुम्ही अपमानास्पद बोललात तर त्याचा आत्मविश्वास गमावतो. मग एखाद्या विद्यार्थ्याचा आत्मविश्वास टिकवून ठेवायचा असेल तर शब्द जे आहेत ना त्या शब्दांचा वापर जपून करणं गरजेचं आहे. योग्य पद्धतीनं त्याच्याशी बोलणं गरजेचं आहे, त्याला समजावणं गरजेचं आहे. म्हणजे शब्द जे असतात ना ते अगदी मौल्यवान असा एक जणू दागिना आहे. तो दागिना तेव्हा शोभून दिसतो व्यक्तीला जेव्हा तो शब्दांचा वापर योग्य पद्धतीनं करतो, हळुवारपणे शब्दांचा वापर करतो. हळुवारपणे वापरलेले जे शब्द असतात ना, मग त्या शब्दांचा दागिना अधिक उठावदार दिसतो आणि ती व्यक्ती तेवढीच बहारदार दिसत असते. म्हणजेच आपले विचार कसे आहेत यावर शब्द असतात आणि शब्दांवर विचार अवलंबून असतात. म्हणजे शब्द म्हणजे केवळ स्वार्थ साधणं नव्हे, तर शब्द जे आहेत ना, शब्दांचा वापर जो करायचा असतो तो योग्य पद्धतीनं समजून घेण्यासाठी. केवळ काही लोकांना सवय असते शब्द म्हणजे केवळ दुसऱ्याला बोलणं टोचून, तर शब्द म्हणजे बोलणं नव्हे, तर शब्दाने बऱ्याच गोष्टी साध्य होत असतात. शब्दाने आपण समजून घेणं गरजेचं आहे एकमेकाला, म्हणून शब्दांचा वापर योग्य पद्धतीने करा. धन्यवाद.